नमस्कार मंडळी, एक चमचा स्वाद चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला मग मंडळी, खूप दिवसाच्या नंतर मी आज व्हिडिओ घालत आहे. स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. चला मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आजची रेसिपी आहे साधी, सोपी आणि लहान मुलांच्या टिफिनसाठी देण्यासाठी एक एकदम छानशी रेसिपी आहे. नक्की तुम्ही ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटते आजची रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा. इथे मी चार उकडलेले बटाटे घेतलेले आहे, बॉईल करून घेतलेलं आहे. आता हे तर खिसणीनं खिसून घेणार आहे किंवा तुम्ही स्नॅ स्मॅशरनं स्मॅश करून घेऊ शकता. इथं इथं मी जितकं मावेल बटाट्याच्या ह्याच्यामध्ये तितकं पीठ घालायचं. साधारण इथं मी दोन कप असं घातलेलं आहे, गव्हाचं पीठ घातलेलं आहे. आता यामध्ये ना ओवा जिऱ्याची पूड जाडसर वाटून घेतलेलं ते घातलंय. कोथिंबीर इथं मिरच मिरची आणि लसणाचा ठेचा घातलेला आहे आणि कोथिंबीर घातलेला आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं कलरसाठी किंवा थोडंसं वेग कलरसाठी म्हणून किंवा वेगळं टेस्ट येण्यासाठी इथे मी चिली फ्लेक्स वापरले. तुम्ही इथं नाही घातलं तरीही चालेल. आणि इथं मी पनीर वापरलेलं आहे, माझ्याकडे शिल्लक होता म्हणून मी पनीर वापरले. आणि लहान मुलांना पनीरचे वस्तू प्रत्येक मुलांना आवडतात. नक्की तुम्ही इथं हे घालून बघा, एकदम मऊ स्मूथ एकदम छानसं होतात. तर इथं मी पनीर घातलेलं आहे खिसून. तुमच्या आवडीप्रमाणे पनीरचं प्रमाण कमी जास्त घेऊ शकता. कोथिंबीर घातलंय. आता इथं यामध्ये हळद घातलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं, छानसं मिक्स करून घ्यायचं ह्याला. इथं शक्यतो पाण्याचा जास्त वापर करायचाच नाही, पाणी शक्यतो पाणी लागणारच नाही आहे. तुम्ही हाताने चोळून चोळून एकदम घट्टसर गोळा करून घेऊ शकता. इथं छानसं बटाट्याच्या ह्याच्यामध्ये इथं छानपैकी मळलं जातं पीठ आणि इथं वरून तेल लावून साधारण एक दहा मिनिटं असं मी इथं झाकून ठेवणार आहे. तुम्ही ज्या पद्धतीने ज्या आकाराचे करता त्याप्रमाणे इथं गोळा करून घ्यायचं. एकदम मऊसूत दहा मिनिटं झालेलं आहे. इथं मी छोटे छोटे असं पराठे करून घेणार आहे. जितकं तुम्हाला पराठा किंवा चपाती लाटायचा त्याप्रमाणे गोळा घ्यायचा, त्यामध्ये दोन भाग करायचा, दोन्हीही लाटून घ्यायचा, मधोमध दोन्हीला तेल लावून घ्यायचं आणि थोडंसं पिठाचं हे कोरडं पीठ घालायचं आणि तुम्हाला ज्या प्रमाणात मोठा साईज किंवा बारीक असा लाटून घेऊ शकता. हे दोन्ही मुळं ना एकदम मऊ स्मूथ होतात आणि तुम्ही दोन्ही पदरं खुलायला गेलं ना खुल्लंसुद्धा जातात.
अशाच पद्धतीने गोळे करून घ्यायचे आणि दोन भाग करायचे आणि दोन्हीही लाटून घेऊन मधोमध दोन्हीकडे तेल लावायचा, थोडं पीठ घालायचा आणि अशाच पद्धतीने सगळे पराठे लाटून घ्यायचे. लहान असो किंवा मोठे, प्रत्येकाला आवडणारा असा आहे. साधं आणि सोपं, कधीतरी वेगळं म्हणून पनीर, थोडंसं बटाटा सुद्धा घातलेला आहे, त्यामुळं ना मऊसूत होतात आणि वेगळी चव येते. जिभेला एक न असं चव देणारी आणि प्रत्येक मुलाला आवडेल अशी डिश आहे. तुम्ही किंवा ह्याची पनीरचं पण पराठा म्हणू शकता किंवा मिक्स पनीर बटाटा पराठा. आता इथं गॅसवरती तवा ठेवलेला आहे. दोन्ही बाजूने छानसं तेल किंवा तूप तुम्ही घाई काही लावून भाजून घेऊ शकता. आता मी एकदाच इथं जितकं होईल तितकं साधारण सात ते आठ असं पराठ्याचं पीठ होतं तितकं मी लाटून घेतलेलं आहे, पटापटा भाजता येईल म्हणून. अशाच पद्धतीने सगळे पराठे भाजून घ्यायचं. टिफिनला देण्यासाठी असो किंवा घरी जेवण्यासाठी, रात्रीच्या जेवणासाठी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला कशी वाटते आजची रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. अशाच पद्धतीने सगळे पराठे करून घेतले. तुम्ही बघू शकता एकदम मऊसूत झालेले आहेत. जितकं बारीक गोळा कराल तितकं मऊ मऊसूत झालेलं आहे. तुम्ही बघू शकता प्रत्येक परा पराठा मऊसूत झालेला आहे. इथे मी टिफिनसाठी आहे ना दोन रोल करून देणार आहे. इथे मी तूप लावून लावून घेतलेलं आहे. शक्यतो मी जास्ती करून तर तुपाचंच असं रोल करून देते. त्याला सॉसची वगैरे सवय नाही, तरी पण सुद्धा मी म्हटलं थोडं चेंज म्हणून खाईल म्हणून अशा पद्धतीनं सॉस पण लावून दे दिले. दोन रोल दिलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही लहान मुलांना रोल करून देऊ शकता. शक्यतो तुपाचंच रोल करून द्यायचं, ते मुलांना सवय पण लागतं आणि एक छानसं असतं. आणि थोडंसं चटपटीत म्हणून थोडं वरती थोडंसं सेव दिलेलं आहे. मला कशी वाटली आजची रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, हसत राहा आणि बघत राहा एक चमचा स्वाद. धन्यवाद.